बहुप्रतीक्षित इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होणार आहे. त्यामुळे आता हा शेवटचा 76 किलोमीटर लांबीचा मार्गही प्रवासी सेवेत दाखल होणार आहे. आजपासून महामार्ग खुला झाल्यानंतर नागपूर इथून निघालेल्या वाहनांना थेट मुंबईच्या वेशीवर अवघ्या 8 तासात पोहोचता येणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री 12 वाजून 50 मिनिटांनी इगतपुरीमध्ये कार्यक्रमस्थळी दाखल होतील, उद्घाटन करतील आणि तिघही उद्घाटनानंतर इगतपुरीच्या सर्वाधिक लांबीच्या बोगद्याची पाहणी देखील करतील. तर समृद्धी महामार्गाचे आतापर्यंतचे टप्पे कसे सुरू झाले त्यावरही एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. डिसेंबर 2022 मध्ये नागपूर ते shirdi 520 किलोमीटरचा टप्पा डिसेंबरमध्ये खुला करण्यात आला. दुसरा टप्पा shirdi ते bharvir 80 किलोमीटरचा मार्ग खुला करण्यात आला. तिसरा टप्पा 2024 मध्ये bharvir ते इगतपुरी 25 किलोमीटरचा होता, तो देखील खुला करण्यात आला. आणि 5 जून 2025 म्हणजे आज इगतपुरी ते आमणे अखेरचा टप्पा सुरू होतोय. या टप्प्याचं आज लोकार्पण होणार आहे. तर इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर मार्गाची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत त्यावरही एक नजर टाकूया. इगतपुरी ते आमणे 76 किलोमीटरचा हा अखेरचा टप्पा आहे समृद्धी महामार्गाचा. डोंगराळ भागातून जाणाऱ्या मार्गावरती 5 बोगदे आहेत. बोगद्यांची एकत्रित लांबी 11 किलोमीटरची आहे. इगतपुरी इथं 7.78 किलोमीटर लांबीचा राज्यातला सर्वात मोठा बोगदा बांधण्यात आलाय. इगतपुरी ते कसारा अंतर अवघ्या 8 मिनिटात पार होणार आहे.